उन्हाळ्याच्या दिवसात पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या किंवा इतरही भाज्या कमी येतात मार्केटमध्ये. मग यावेळेला आपण मोडाच्या कडधान्यांच्या भाज्या बनवू शकतो, त्याही अतिशय सुंदर आणि भन्नाट होतात चवीला. आज आपण मटकी बनवणार आहोत. यासाठी आपल्याला जास्त तयारीचीही गरज लागणार नाही आहे. सर्वात अगोदर कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग याची फोडणी देऊन घ्यायची आहे. मसाले नंतर वापरायचे आहेत, जेणेकरून मसाले करपणार नाहीत. सर्वात अगोदर यामध्ये आलं आणि लसूण हे मी ताजं ताजं किसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी आलं लसणाची पेस्ट वापरू शकता, पण आलं लसणाच्या पेस्टपेक्षा मटकी किंवा कोणतंही कडधान्य बनवताना जर आपण ताज्या आलं आणि लसणाचा वापर केला तर त्याची अतिशय छान चव येते भाजीला. त्यानंतर आलं लसूण परतवून झालं की मग यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा शिजवण्यासाठी अजिबात मीठ वापरायचं नाही आहे, त्यामुळे कांदा खूप जास्त लाल होतो, म्हणून कांद्याला मीठ न घालता आपण ते नंतर घालणार आहोत. कधी ते तुम्ही पुढे बघा. आता कांदा पहिला छान शिजवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचे आणि कांदा शिजवून घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मटकीच्या भाजीला टोमॅटो घालणं गरजेचं आहे, त्यामुळे छान चव येते. पण जर टोमॅटो नसेल तर मग तुम्ही या ठिकाणी थोडासा लिंबाचा वापर करू शकता. कधी ते मी तुम्हाला पुढे सांगते. टोमॅटो घालून झाला की मग तुम्ही यामध्ये लगेचच मीठ घालून घ्यायचे, ज्यामुळे आपल्या भाजीची चव अतिशय सुंदर आणि चवदार अशी येते. कांदा आणि टोमॅटो एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं परतवून झालं की मग यामध्ये आपण मोडाची मटकी घालून घ्यायची आहे. मी एक मोठी वाटी मोडाची मटकी घालून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी मटकीच्या ऐवजी मूग, चवळी किंवा मसूर अशी कोणतीही कडधान्य वापरली याच रेसिपीमध्ये तरीसुद्धा चालू शकेल. ठीक आहे. आता मटकी घालून झालेली आहे, तर आपण आता फोडणीमध्ये जे मसाले घातलेले नाही आहेत ना ते आत्ता घालून घ्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळद घालून घ्यायची आहे पाव चमचा. त्यानंतर लाल तिखट किंवा मग कांदा लसूण मसाला जो मी वापरलेला आहे तो तुम्ही घालून घेऊ शकता. तेही तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरायचा आहे. जास्त तिखट हवं असेल तर जास्त घातलं तरीही चालेल. मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचाभर धनेजिरे पूड घातलेली आहे आणि ही जी आहे ती बेडगी मिरची पावडर आहे, जिच्यामुळे आपल्या भाजीला रंग आणि चव दोन्हीही अतिशय छान येतं, कारण बेडगी मिरचीला स्वतःची अशी चव, मस्त अशी चव असते, हो की नाही? बरं, आता हे सर्व मसाले छान मिक्स करून झाले तर मग त्यामध्ये झाकण ठेवण्याच्या पूर्वी एक दोन चमचेच पाणी घालून घ्यायचे. माझ्याकडून दाखवायचं राहून गेलेलं आहे, त्याबद्दल सॉरी. तुम्ही यामध्ये झाकण ठेवायचे आणि एक दोन चमचे पाणी घालून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातल्यानंतर मग ही भाजी एक दोन मिनिटासाठी थोडीशी परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग यामध्ये झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पण एखाद्या वेळेला झाकण काढून तुम्ही ती चेक करू शकता की खाली लागलेली नाही आहे ना. हे बघा, माझी भाजी अजिबातही लागलेली नाही आहे. मी दोनच चमचे पाणी घातलं होतं तरीसुद्धा अतिशय छान शिजलेली आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये जास्त पाणी घालू शकता. आणि हो, जर तुमच्याकडे टोमॅटो नसेल तर या वेळेला तुम्ही यामध्ये लिंबाचा रस घालायचा. एक दोन चमचे लिंबाचा रस घातला की भाजीला चव अतिशय छान अशी येते. म्हणजे टोमॅटो जरी नसेल तरीही तो जो आंबटपणा आहे ना भाजीचा तो छान तयार होतो. ठीक आहे, आता अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा. आता सर्वात शेवटी यामध्ये एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट एक चमचा आणि एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ शकता. ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.